नमस्कार. संस्कृत संस्कृती अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा आळंदी दोन हजार पंचवीस मी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. माझे नाव हिरणाक्षी ऋषिकेश सोनवणे. मी इयत्ता पहिलीमध्ये शिकते. माझा गट दोन आहे. आता मी आपण रोज पूजा करीत असताना हा भगवान विष्णूंची स्तुती करत असतो. आता मी तुम्हाला पहिला मंत्र म्हणून दाखवते. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगम. आता मी तुम्हाला याचा अर्थ सांगते. भगवान विष्णू शांती देणारे आहे. ते शेषनागावर शयन करीत आहे. त्यांच्या नाभीतून कमल उगवलेला असून त्या कमलामध्ये ब्रह्मा वसलेले आहे. त्यांनी विश्वाला धारण केलेले आहे. ते आकाशासारखे व्यापक आहे. त्यांचा रंग मेघासारखा श्यामल आहे. या भगवान विष्णूंना माझा नमस्कार. आता मी तुम्हाला दुसरा मंत्र म्हणून दाखवते. लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्. आता मी तुम्हाला याचा अर्थ सांगते. हे लक्ष्मीचे स्वामी, आपले डोळे कमलासारखे आहे. आमची भीती दूर करणारे आपण असाल. विश्व योगीजनांना आपण समजू शकत नाही. विश्वाचे पालन करणारे आपण असाल. या भगवान विष्णूंना माझा नमस्कार. धन्यवाद.